आपण ऐकणार आहात साने गुरुजींची जीवनगाथा, कालखंड 1, 1899 ते 1924. लेखक राजा मंगळवेढेकर. अभिवाचक गौरी देशपांडे. ही साधना प्रकाशनाची 2024ची प्रस्तुती आहे. जडणघडण. पंढरी म्हणजेच श्याम. श्यामच्या जीवनाला आकार देण्यात त्याच्या आईचा हातभार मोठा. श्याम कसा घडला, कसा वाढला याची स्मृतिरूप हकीकत श्यामनंच शब्दबद्ध केली आहे. त्यावरून त्याचे बरे वाईट गुण, त्याचं रुसणं फुगणं, त्याचे द्वेष मत्सर, त्याचे राग लोभ, त्याचं हळूवार भावनाशील मन इत्यादींचं दर्शन श्यामची आई व श्याम खंड 1 ते 3 या पुस्तकांमधल्या वेगवेगळ्या प्रसंगातून घडतं. चार मुलांसारखाच हा देखील एक मुलगा. पण बालपणी आईकडून मिळालेलं उदंड प्रेम आणि शुभसंस्कार श्यामला जीवनभर पुरले. तीच त्याची जीवनसत्व बनली. रक्षणकर्ती कवचकुंडल ठरली. श्यामची आई पुस्तकाच्या प्रारंभीच श्यामनं माणसाच्या मोठेपणाचा उहापोह करून म्हटलंय, पुष्कळ वेळा मनुष्याचा मोठेपणा त्याच्या आईबापांवर अवलंबून असतो. त्याचे पुढचे बरे वाईट जीवन त्याच्या आईबापांवर अवलंबून असते. त्याच्या बऱ्या वाईटाचा पाया लहानपणीच भरला जात असतो. पाळण्यात असतानाच, आईच्या अंगाखांद्यावर खेळत असतानाच पुढील जीवनाच्या विकासाचे बी पेरले जात असते. मोठेपणा याचा अर्थ जगाला माहीत असणे असा मी करीत नाही. मी निर्दोष होत आहे, हळूहळू उन्नत होत आहे, ही ज्याला जाणीव आहे तो मोठाच होत आहे. ही मोठा होत जाण्याची प्रवृत्ती व्यक्तीच्या ठिकाणी आईबापच उत्पन्न करतात. आईबापांकडून मिळालेली ही ईश्वरी देणगी होय. मायबापच कळत वा नकळत मुलाला लहान किंवा मोठा करीत असतात. आई देह देते व मनही देते. जन्मास घालणारी तीच व ज्ञान देणारीही तीच.
आणि पुढे मोठ्या कृतज्ञतेनं तो म्हणतो, श्यामला त्याच्या भाग्याने थोर माता मिळाली होती. माझ्यात जे काही चांगले आहे ते माझ्या आईचे आहे. आई माझा गुरु, आई कल्पतरू. तिने मला काय काय तरी दिले. तिने मला काय दिले नाही? सारे काही दिले. प्रेमळपणे बघायला, प्रेमळपणे बोलायला तिनेच मला शिकवले. मनुष्यावरच नव्हे तर गाई गुरांवर, फुलापाखरांवर, झाडामाडांवर प्रेम करायला तिनेच शिकवले. अत्यंत कष्ट होत असतानाही तोंडातून ब्र न काढता शक्यतो आपले काम उत्कृष्टपणे करीत राहणे हे मला तिनेच शिकवले. कोंड्याचा मांडा करून कसा खावा व दारिद्र्यातही स्वत्व व सत्व न गमविता कसे राहावे हे तिनेच मला शिकविले. आईने जे शिकवले त्याचा परार्धोषही माझ्या जीवनात मला प्रकट करता आला नाही. अजून माझ्या मनोभूमीत बीज फुगत आहे. त्यातून भरदार जोमदार अंकुर केव्हा बाहेर येईल तो येवो. माझ्या आईनेच माझ्या जीवनात अत्तर ओतले. मी मनात म्हणत असतो, मर्द तरंगी करुनी निवास, सुवास देई मम जीवनास. तीच वास देणारी, रंग देणारी. मी खरोखर कोणी नाही. सारे तिचे, त्या थोर माऊलीचे. सारी माझी आई, आई, आई. श्यामचं आजोळ गावातच होतं. श्यामला कृष्णाजी पंत व गोविंदराव नावाचे दोन मामा आणि सखुबाई आपटे नावाची मावशी होती. श्यामची आई ही तिच्या भावंडात सर्वात मोठी. परचुरे हे तसे फार श्रीमंत नव्हते, पण खाऊन पिऊन सुखी होते. नाना परचुरे वृत्तीनं कर्मठ आणि धर्मनिष्ठ होते. ते दररोज गणपतीची पार्थिव पूजा करत असत. साने खोत होते, सरदार म्हणून ओळखले जात होते. कधीतरी 2-3 पिढ्यांमागे घरावर दरोडा पडला आणि बरंचसं वैभव गेलं असं सांगतात. पण तरीही ते सावरलेले होते. जमीन जुमला, सोनं नाणं, मानप्रतिष्ठा त्यांना होती. ज्या श्यामच्या आईला पुढे वाईट दिवस कंठावे लागले, तिच्या अंगाखांद्यावर ती ज्यावेळी लहानपणी सून म्हणून सान्यांच्या घरात आली त्यावेळी पोत, पेट्या, सरी वाकी, गोट तोडे असे सोन्या मोत्यांचे दागिने होते. श्याम म्हणतो, भरल्या घरात, भरल्या गोकुळात ती पडली होती.
श्यामचे वडील भाऊराव हे शेतीभाती नि खोतीचे व्यवहार पाहत असत. त्यांचे वडील नारायणराव साने हे वृद्ध झाल्यानं थकले भागले तेव्हा वयाच्या 17व्या 18व्या वर्षीच भाऊरावांना प्रपंचासह सगळी जबाबदारी अंगावर घ्यावी लागली. वडवली गावच्या या खोतांची तिथं मोठी बाग होती. मुबलक पाणी होतं. नाना तऱ्हेची फळझाडं तिथं होती. भाऊरावांना शेतीत नवनवीन प्रयोग करून पाहण्याची भारी हौस होती. एकदा त्यांनी भुईमुगही केला होता. हे सारं वैभव होतं आणि जोडीला खोताचा अधिकारही होता. त्यामुळे श्रीमंतीचा व अधिकाराचा तोरा न चढेल तरच नवल. भाऊराव तसे सुस्वभावी होते, सद्गृहस्थ होते. पण सत्ता माणसाला बिघडवते असा जो सार्वत्रिक अनुभव असतो तोच भाऊरावांच्या बाबतीत अल्पप्रमाणात का होईना गरीब कुळांना आला. खोताच्या हाती त्या काळी अमर्याद सत्ता असे. खोत म्हणजे जणू गावचा राजाच. कोणालाही त्यानं वेठीला धरावं, आपल्या कामाला जुंपावं. श्याम लिहितो, खोताने वाटेल त्याला कामाला बोलवावे. बोलावले तर गेले पाहिजे, नाहीतर खोताचा रोष व्हायचा. गावातील कष्टाळू बायका माणसांनी वांगी लावावी, मिरच्या कराव्या, कणगरे कारिंदे रताळी लावावी, भोपळे कलिंगडे यांचे वेल लावावे. परंतु या सर्वांवर खोताची नजर असायची. कोणी ऐकले नाही तर त्यांना वाटे की हे कुणबट माजले. कुणब्याला कुणबट म्हणायचे व महाराला म्हारडा म्हणायचे, अशी ही पद्धत ठरलेली. वडिलांच्या हातात नवीनच कारभार आलेला. तथापि त्यांना फारसा अनुभव आला नव्हता. खोतपणाच्या तोऱ्यात एखादे वेळेस वाटेल ते बोलून जात व अनेकांची मने दुखवली जात. पूर्वजांचीही पापे होतीच. आणि मग एके दिवशी अशा दुखावलेल्या लोकांनी भाऊरावांवर हल्ला केला. अवसेच्या दिवशी सकाळीच नेहमीप्रमाणे भाऊराव वडवलीस निघाले. घरातल्या लोकांनी आज अवस आहे, जाऊ नका असं म्हटलं, परंतु भाऊरावांनी कसली अवसनी कसलं काय असं म्हणून घराबाहेर पाय टाकला. दिवसभर वडवलीत राहिले, कामं केली. तिन्ही सांजेला परत निघाले तशी एका म्हातारीनंही त्यावेळी अवसेची अंधारी रात्र आहे, जाऊ नका, मुक्काम करा असं म्हटलं. तिच्याही मनी जणू पाल चुकचुकली. पण तिचंही भाऊरावांनी ऐकलं नाही. पायाखालची तर वाट आहे असं म्हणून घरच्या गड्याबरोबर ते परत यायला निघाले.
दीडेक कोसावरील दरीतून वाहणाऱ्या पर्ह्याजवळ पोचले. अंधार पडला होता. सभोवती दाट झाडी होती. तेवढ्यात एक शीळ कानी पडली. कशालाच न घाबरणारे भाऊराव मनी चरकले. दुसऱ्याच क्षणी झाडीतून अंगाला काव माखलेले मांग पुढे झाले. एकाने भला मोठा सोटा भाऊरावांच्या पाठीत हाणला तशी ते कळवळून खाली बसले. दुसऱ्याने त्यांना खाली पाडले व पाजळता सुरा घेऊन त्यांच्या छातीवर बसला. दरम्यान घरचा गडी सटकला होता. तो घरी निघाला. छातीवर बसलेल्या मांगाला भाऊराव विनवू लागले, सोडा मला, मी काय केले तुमचे? तेवढ्यात एक म्हातारीही ओरडली, अरे बामणाला मारले, खोताला मारले रे, धावा. मारेकरीही दचकले. कोणी आले तर सापडू या भयानं त्यांनी भाऊरावांच्या हातातली अंगठी, सल्लेजोडी आणि जवळचे 100 रुपये घेऊन पळ काढला. भाऊरावांची सुटका झाली. जीवावरचे शेपटीवर निभावले म्हणायचे. इकडे गडी घरी पोचला आणि सारी हकीकत सांगितली. ती ऐकून एकच आकांत झाला. त्याच स्थितीत श्यामच्या आईने देवापुढे जाऊन सावित्रीचं व्रत घेतलं. पतीच्या प्राणाची भिक्षा मागितली. काही वेळाने भाऊराव सुखरूप परत आले. श्यामच्या जन्मापूर्वीची ही घटना, पण आईच्या तोंडून बालपणी श्यामनं ऐकलेली. खोतांचा तोराही श्यामनं पाहिलाच होता. त्याच्या बालमनावर याचा परिणाम झाल्याशिवाय राहिला नाही. गोरगरिबांच्या विषयी करुणा व जिव्हाळा त्याच्या मनी उत्पन्न झाला. वरील घटनेबद्दल त्याचे विचार तो पुढील शब्दात व्यक्त करतो. ते मांग काही खुनी नव्हते, या कामात मुरलेले नव्हते, पण दारिद्र्यामुळे हे घोर कर्म करायला ते प्रवृत्त झाले होते. त्या क्रूर कर्माच्या मुळाशीही दया होती, प्रेम होते. स्वतःच्या मुलाबाळांच्या प्रेमाने त्यांची खा खा दूर व्हावी म्हणून ते मांग तो खून करू पाहत होते. एके वर्षी ज्येष्ठी पौर्णिमेच्या सुमारास श्यामची आई आजारी होती. सावित्रीचं व्रत करायचं, पण ती अशक्त बनली होती. म्हणून वडाला प्रदक्षिणा घालण्याचं काम तिनं श्यामवर सोपवलं. श्याम 8-9 वर्षांचा झाला होता. शाळेत जाऊ लागला होता. आईचं हे बायकी काम करण्यात त्याला लाज वाटू लागली. मुलं हसतील, चिडवतील म्हणून त्यानं टाळाटाळ सुरू केली. तेव्हा आई त्याला म्हणाली, श्याम, आईचे काम करायला रे कसली लाज? हे देवाचे काम आहे. ते करीत असता तुला कोणी हसले तर तेच वेडे ठरतील.
देवाचे काम करायला लाजू नये, पाप करायला माणसाने लाजावे. श्यामच्या हृदयावर ते शब्द उमटले. श्यामची जडणघडण अशा लहान लहान प्रसंगांच्या शिकवणुकीतून झाली आहे. श्यामला पहिल्या 5-6 वर्षातलं काही विशेष आठवत नाही. पुढील वयातील आठवणी मात्र खूपच आहेत. वयाच्या 6व्या वर्षी श्यामला शाळेत घातलं होतं. पालगडच्या मराठी शाळेतल्या एका जुन्या पुराण्या नोंदणी बुकात काळ्या कुळकुळीत शाईनं वळणदार अक्षरात तारीख 11 फेब्रुवारी 1905 या दिवशी पांडुरंग सदाशिव साने या विद्यार्थ्याचं नाव दाखल केल्याची नोंद आहे. यावेळी तो बहुधा पहिल्या इयत्तेत असावा, कारण पुढे 1 वर्ष 4 महिन्यांनी म्हणजे तारीख 11 जून 1906 रोजी दुसऱ्या इयत्तेमधून त्याचं नाव फी आली नाही सबब कमी अशा शेऱ्यासह कमी केल्याचीही नोंद आहे. त्यानंतर परत तारीख 6 डिसेंबर 1906 रोजी म्हणजे सुमारे 6 महिन्यांनीच पुन्हा दुसऱ्या इयत्तेतच नाव दाखल केल्याची नोंद आहे. श्याम त्यावेळी 7 वर्षांचा झाला होता. मधल्या 6 महिन्यांच्या अवधीत श्याम डोळ्यांच्या दुखण्यानं आजारी पडून मुंबईस मामांकडे गेला होता. त्यावेळी कृष्णाजी पंत परचुरे हे श्यामचे मोठे मामा व धाकटे मामासुद्धा मुंबईस नोकरीनिमित्त राहत होते. मोठ्या मामांचं लग्न झालं होतं. श्यामला डोळ्यांनी बराच त्रास दिला होता. एकदा तर सुदैवानंच एक डोळा वाचला होता. बालपणचीच गोष्ट. श्याम शाळेत जाऊ लागला होता. एकदा एकीला बाहेर गेला होता, त्यावेळी एक मुलगा गोफणीनं दगड भिरकावत खेळत होता. खेळता खेळता एक दगड सुटला आणि श्यामच्या डोळ्यावर येऊन बसला. तो एवढ्या जोरानं लागला की श्याम भोवळ येऊन पडला. आजूबाजूच्या मुलांनी पाहिलं, ती धावत आली. त्यांनी श्यामला उचलून शाळेत नेलं, डोक्यावर पाणी शिंपलं. श्याम सावध झाला. त्याच्या डोळ्यांच्या खालच्या बाजूला जखम झाली होती. रक्ताची धार लागली होती. शिक्षकांनी शाळेत वस्तुपाठासाठी ठेवलेल्या दगडी कोळशाची भुकटी करून जखमेत भरली. रक्त थांबलं. श्यामचा डोळा मात्र चांगलाच सुजला. पुढे काही दिवसांनी पालगडला डोळ्यांची साथच आली. गावात अनेकांचे डोळे आले. श्यामचेही आले. श्यामच्या आईनं कांद्याचा रस, तुरटीची लाही, रक्तचंदनाच्या, गाईच्या दुधाच्या आणि गुलाब पाण्याच्या घड्या असे घरगुती उपचार सुरू केले. तळव्यांना दूध चोळलं, पोटात थंडावा यावा म्हणून भाजलेला कांदा आणि साखर खायला दिली. डोळे पुसायला हळदीनं रंगवलेलं फडकं दिलं.
श्यामचे डोळे दुखायचे, तो रडायचा. डोळ्यांनी दिसेना, कुठे जाता येईना. श्याम तर सगळीकडे हिंडणारा फिरणारा मुलगा, पण कुणाचा हात धरल्याशिवाय त्याला कुठे जाता येईना. आई, केव्हा ग डोळे बरे होतील, केव्हा मी बाहेर जाईन? श्याम आईला विचारायचा. आई सांगायची, भोग सरला म्हणजे होतील बरे. परंतु या घरगुती उपायानं डोळे काही बरे झाले नाहीत. पुढे पुढे तर श्यामला अजिबात दिसेनासे झाले. घरची वडील माणसं घाबरली, चिंतेत पडली. श्यामच्या डोळ्यांवर चांगला उपाय केला तर ठीक. मग त्यासाठी मामांकडे मुंबईलाच त्याला धाडावं असं ठरलं. श्याम मुंबईत आला. मामांनी त्याला डॉक्टरकडे नेलं. डॉक्टरांनी डोळे तपासले, औषध घातलं. एकदा मामांनीच डॉक्टरांना विचारलं, डोळे सुधारतील की नाही? डॉक्टरांनी सांगितलं, डावा डोळा सुधारेल, परंतु उजवा डोळा अधूच राहील. बरेच दिवस औषध घालावे लागेल. डोळ्यांची पुष्कळ दिवस आबाळ झालीय. डॉक्टरांचे बोलणे ऐकून श्यामला बरे वाटले. धीर आला. एक तर एक डोळा, हरकत नाही, निदान दिसेल तरी. आपल्या डोळ्यांची किंमत श्यामला बालपणीच कळली.